नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज बघतोय आपण मस्त शाही अशी खीर. तर चला साहित्य बघूया आपण. इथं रोस्टेड शेवया घेतलेल्या आहेत, म्हणजेच भाजलेल्या आहेत. या ड्रायफ्रूट्स आहेत, वेलची आहे, तूप आहे, साखर लागणार आहे आणि ही कस्टर्ड पावडर आहे. कस्टर्ड पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही वापरा, अदरवाईज स्किप केली तरीसुद्धा चालेल. आणि दूध लागणार आहे महत्त्वाचं आपल्याला. तर इथं मी आता कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये भरपूर असं तूप टाकून घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला या ज्या शेवया आहेत त्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. अगोदर तर या भाजलेल्याच आहेत, तरीसुद्धा तुपामध्ये आपल्याला व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. इथं एका वाटीमध्ये मी ही कस्टर्ड पावडर काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला कोमट दूध टाकायचं आहे. आता माझ्याकडून एक चूक झाली, मी इथं गरम दूध टाकलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यात त्याच्या गाठी झालेल्या आहेत. पण तुम्ही कृपया करून कोमट दूध वापरा, म्हणजे गाठी होणार नाही. ती टिप आहे महत्त्वाची, जर का तुम्हाला कस्टर्ड पावडर ॲड करायचं असेल तर. आता इथं पाहू शकता आपल्या शेवया चांगल्या भाजलेल्या आहेत. आता आपल्याला इथं दूध ॲड करायचं आहे. इथं गरम उकळतं दूध मी इथं टाकलेलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे तुम्ही कस्टर्ड पावडर जी मिक्स करून घेतलेले दुधामध्ये ते दूध इथं टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. परत एकदा साखर टाकायची आहे. आता होते नव्हते तेवढे ड्रायफ्रूट्स काय असतील ते टाका. माझ्याकडे जेवढे होते तेवढे मी इथं वापरलेले आहेत. पाहू शकता इथं वेलची सोलून ठेवलेली आहे. आता मस्तपैकी इथं खलबत्त्यामध्ये ही कुटून घ्यायची. खरं तर अशी ताजी ताजी वापर म्हणजे कुटलेली वेलची खूपच छान लागते. खरं सांगायचं तर तिचा सुगंध खूप छान प्रकारे येतो. एकदा नक्की ट्राय करा. असं जेव्हा कुठलाही गोडाचा पदार्थ बनवतात तेव्हा त्याच टायमाला आपल्याला वेलची पूड करायची आहे आणि मग वापरून बघा कसं होतंय ते, नक्की सांगा. आता बघा मी तर ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, मिक्स करून घ्यायचं. आता शिजवून घ्यायचं आहे या शेवया आपल्याला, कारण ह्या शेवया थोड्याशा जाड आहेत, त्याच्यामुळे थोडं वेळ लागेल शिजायला, एक पाच मिनटं तरी लागतील. आता पाहू शकता मस्त आपली इथं शाही खीर तयार झालेली आहे. तर खरंच चवीला अप्रतिम दिसते, जितकी भारी तितकीच चवीला सुद्धा भारी आहे ही शेवयाची खीर. नक्की ट्राय करा आणि साधी सिंपल ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.